कशा आहे तुम्ही? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. जर आपले चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज आहेत खिडकालीला शर्ती. तर आपला सिंबा चालले मस्त की चालले तयार. सिंबा, ए सिंबा, आज कसा कर आजचं नियोजन? आज माहीत नाही कोणच्याबरोबर पेरा आहे त्याचा. तर बारक्यालाच माहिती आहे कोणच्याबरोबर पेरा असेल. बारक्या, कोणच्याबरोबर आहे पेरा?
सांगायचं नाही.
एक बैल सांगून शर्यत का? एक बैल सांगून शर्यत आहे.
धमाका करायचा.
अड्ड्यात एक धमाका करायचा आज. बघूया काय काय होतं अड्ड्यात पुढे, कुठले कुठले. आज मथुरची पण शर्यत आहे आपल्या.
हारतो तो नशिबावर आहे.
हा, जिंकतो का हारतो.
जिंकण्यासाठी देतो.
कधी पण जिंकू शकतो, हार जीत तर होतच खेळामध्ये. तर चला, आज मथुरची पण शर्यत आहे आपल्या. मथुर पण भेटणार अड्ड्यात आज. बघूया किती टॉपच्या गाड्या येतात. मला करले आता टेम्पून भराला फाटी दाखवायला चालवले सिम्बाला. आता अड्ड्यात पोचलो मस्त. बघू शकता सिम्बा. कसं वाटतं विकास? सिम्बा काही निघतच. चला जाऊ, चला. बघू शकता या खिडकलीची फाटी. आता आमच्या मैदान खिडकली. आम्ही आणले सिम्बाला रस्ता दाखवायला. बघू शकता. चला आता फाटी दाखवतो, नंतर भेटतो तुम्हाला. आहेत यतीन मामा आहे, विकास आहे आणि तो दादा आहे. सिम्बाला इथं बांधले आणि सिम्बाला आज हा पेर आहे. रामा रामा शेठ तरी इथं आहेत. शकता मथुर लाडका किंग. मथुरची शर्यत आहे. चला मथुरची शर्यत बघायला जाऊ आपण. सुंदरची पण शर्यत जमले. सुंदरला नेतान खाली आता. चला इकडे बांधले. काही सिंबाचे काही जमतच ना.
प्रसन्न दिया उमेश केनी पेटाण यांना जोर झाले आणि गावदेवी प्रसन्न कायरा सोपन पाटील नारायण याचे राहुल भजे ते गेले. आता जरा शर्तीमध्ये उजवी साईड.
सुंदर पण झाला विन, जिंकला गे, भेटला गुलाल. हा. सुंदर विन.
चालले रुपेश पाटील आणि पुन्हा एकदा जरा बिंदव नव्हता का जय मसोबा प्रसन्न जय शिंदे सोमनाथ शेठ पवार.
आणि गाड्या सुटलेल्या आहेत बघा.
सुंदर गाड्या पळतायत. इकडं मथुर पळतोय आणि पलीकडे पुष्पा पळतोय. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. बघा ड्रायव्हर गाडी कशी आणतोय आणि निर्विवाद वर्चस्व.
मथुर जिंकला. मथुरने अंदाज दिला, काय शरद बघायला गेलो नाही, जाम गर्दी आहे खाली. मी लाईव्ह वरून तुम्हाला दाखवून तुम्हाला नंतर काढून टाकन ती मथुरची पण. आमच्या काही सिंबाची शर्यत जमतच नाही, बघूया आता.
अरे ड्रायव्हर इथं शिकतोय ना मी, गाडी गाडी शिकतोय. अरे गाडी शिकतोय.
आणि गाड्या सुटल्या. ज्या गाडीची आपण वाट बघत होतो ती गाडी सुटली. अरे यार, बक्का आणि वजीर आहे. पर्याल अर्जुन आणि पाखरे आहे. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत बघायला मिळते. बघा ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत, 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 लढत. ड्रायव्हर बरोबर बैलाचा आणि बैलाबरोबर ड्रायव्हरचा कट पणाला लागला. बघा गाड्या कशा पळतात आणि निर्विवाद वर्चस्व.
काही बकासूरची गाडी पडली आणि संदीप पाटीलची गाडी जिंकली. पाखऱ्या आणि कुठला होता रे? पाखऱ्या, पाखऱ्या दोन वासरू होते. बाबा, बकासूरची गाडी पडली. मथुर 1001. ही गाडी होती. पब्लिक बघा. पाखऱ्या, पाखऱ्या ढोकल्या जमले आता. उतरे सिंबा. सिंबा नाही हो. येत बैला सिंबाला जोर येत करले आता. चला, मला पण एकटे घेतले लागले. चला. नाही नाही, सिंबाला गरम करतो जरा. जरा होतच नाही वाटत. नाही नाही, सिंबाला गरम करतो जरा. जरा होतच नाही वाटत.
मारायचा.
अरे विक्की गोल नाही फिरायचा. गाणे करायचा की आमची उडी नका काढू.
गाईस मथुर, मथुर बैला अजून एक शर्यत जमले मथुरची. महबूब आणि मथुर. हा महबूब आणि मथुर. बकासूर बाबत चालला सुंदर.
माणिकराव.
सिंबाची गाडी सुटली. भाई सिंबाची गाडी सुटले. तटीची लढत. सिंबा जिंकला बादशाह शेवटी ना. गाईस जिंकला सिंबा आपला. आहेत सगळी.
दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत.
गाडी सुटला गाईस.
बघा ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. बैलाबरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बैलाचा कप पणाला लागलाय आणि सुंदर अशी लढत झाली.
पबजी होता पबजी आणि पबजी विन झालं. आणि पबजी विन. वाघ आले नुसतं बोलतो ना, वाघ आले. मथुरची गाडी होती.
यांचा पबजी गोळाचा मानकरी गुंजाचा मानकरी 500 रुपये धन्यवाद. किट्टू मदरकर वेलकुंड पबजी गोळाचा गुंजाचा मानकरी आणि अक्षय पाटील तळाचा लष्कर 500 रुपये धन्यवाद. आता आलेल्या शर्यतीत
आणि माणिकरावची गाडी सुटली.
ड्रायव्हर गाडी कशी आणते आणि सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलाचा कप पणाला. अरे यार, बोलतोय
माणिकराव दाबले. निघला. दाबला माणिकराव, निघला लक्षा. लक्षा, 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 लक्षा.
पेंडिंग दिले सगळे.
लक्ष विन झाला आणि बकासूर परत एकदा हरला. बघा इकडे आहे बकासूर. गाईस मथुर आणि महबूब. गाईस मथुर आणि महबूब. बादशाह पुणे एकदा जिंकला. जिंकला बादशाह एकदा. मथुर जिंकला डबल एकदा. गाईस मथुर, गाईस मथुरने बाजी मारली. मथुरने बाजी मारली. गाईस मथुर महाराष्ट्राचा लाडका बैल. आज दोन शर्ती जिंकल्या मथुरने पण. लखन, लखन, लखनची गाडी.
पाण्याचा बाजार आणि यो ना सुंदर आहे.
बादल आणि सुंदर. लखन जिंकला.
सुंदर अशा गाड्यांमध्ये दोन लढत, दोन गाड्यांमध्ये लढत चालू आहे.
मथुर आणि महबूब पळतो.
बघा, जय श्रीराम प्रसाद किशोरानंद पाटील बोंडिवली आणि रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याणी विंदोरची प्रेक्षक गाडी आली.
सुंदर अशी गाडी पळाली आणि निर्विवाद वर.
सुटल्या गाड्या, सुटल्या आणि दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघा ड्रायव्हर गाडी कशी आणतोय आणि सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पळालाय. अरे यार बोलतोय बक्कासूर आणि
पब्लिक मागे घ्या, पब्लिक मागे
सुंदर अशा दोन गाड्यांमध्ये लढत. इकडे बबलू चाचा, वड्या लक्ष आणि सुंदर, अरे बक्कासूर आणि माणिकराव, लक्ष की बक्कासूर.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.